राम राम तात्या, कसे आहात? आनंदात ना? असायलाच पाहिजे. काय प्रश्न आहे? प्रश्न सरावाचा आहे. Police Bharti, Talathi Bharti, MPSC, सरळ सेवा, राज्यसेवा, सगळं सगळं सगळं. तात्या लक्ष दे. 1 ते 1000 मधील 3 अंकी संख्या किती? दिसतंय तात्या तुला? बघ, क्वेश्चन काय, 1 ते 1000 मधील 3 अंकी संख्या पाहायच्या आहेत. ऑप्शन आहे 100, 989, 999 आणि 900. कसे काढायचे? सिंपल आहे. 1 ते 1000 मधील 3 अंकी संख्या किती आहे बाबा? 999 ही लास्ट 3 अंकी संख्या आहे. आणि स्टार्ट कितीने होते? 100ने. म्हणजे 100ने, 100 पासून पुढे 3 अंकी संख्या चालू आणि लास्ट किती? 999. मायनस करून घ्यायचं. किती आलं? 100 मायनस सॉरी 999 मायनस 100, 899 प्लस 1. ह्या 100चा 1 ऍड करायचा, किती झाला? 900. तात्या आलं का? काही मेळ लागना गड्या, लावला ना मी. हे बघ, 999 लास्टची संख्या 3 अंकी आणि सुरुवातीची संख्या 100, त्याच्यातून मायनस केलं 899 प्लस 100 मधला 1 900. ऑप्शन क्रमांक 4 900 आपलं उत्तर बरोबर आहे. तात्या पुढचा प्रश्न बघूया. चला आता दुसरा प्रश्न बघूया. 2 नंबरचा प्रश्न काय आहे? जे काम राजू 60 डेज म्हणजे 60 दिवसात करतो तेच काम संजू 40 दिवसात करतो, तर ते दोघे मिळून काम किती दिवसात करतील? टॅक्स असिस्टंट मेन्स 2021 ला आलेला क्वेश्चन आहे. टाइम आणि वर्क, काळ आणि वेळ याच्यावरती प्रश्न आहे. ऑप्शन आहे 42, 100, 24 आणि 30. काही मेळ लागणार, मेळ लागणार पण नाही. मी आहे सांगतो तुला, मेळ लावून देतो. ठीक आहे. मेळ कसा लावायचा? राजू आणि संजू दोघे कोण आहेत माहित नाही, कदाचित मित्र असतील. किती दिवसात करतात? मग आपला सेम टाइमचा formula, time is equal to 60 into 40 divide by 60 plus 40. Simple formula apply करून टाकायचा, त्याच्यात आपलं उत्तर भेटून जाईल तुम्हाला. 60 म्हणजे 60 into 40 divide by 60 plus 40. Simple आहे. आता ह्याला मी ऍज it is राहून देतो. 60 प्लस 60 इंटू 40, 60 गुणिले 40 ला त्याला आपण मल्टिप्लाय करूनही करू, आपण अनालिसिसला सोपं गेलं पाहिजे म्हणून 60 गुणिले 40 डिवाइड बाय, ह्याची मी बेरीज करून घेतो. 60 प्लस 40 किती आलं तात्या? 60 आणि 40 100, 90 प्लस 10 म्हणजे 100. 100 आलं, शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, किती आलं? 6 चौक 24, 24 डेज. दोघे मिळून किती दिवसात करतील? 24 डेज मध्ये. म्हणजे एक जण 60 दिवसात करत होता, दुसरा 40, दोघांनी मिळून जर केलं तर 24 दिवसात ते पूर्ण करतील. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. वेळ आणि काळ याच्यावर कुठलीही एक्झाम असू द्या विचारतो. तर आता तात्या दुसरा प्रश्न बघूया.
तर तात्या, तिसरा प्रश्न घेऊन आलो तुझ्यासाठी, तुमच्यासाठी. तात्या, लक्ष दे इकडे. हे बघ, इथे काय आहे, जर 150 म्हणजे 150 पानांच्या एका पुस्तकावर 1 ते 150 पर्यंत पेज नंबर मुद्रित केले तर मुद्रित केलेल्या एकूण अंकाची संख्या किती? इकडे बघ, अंक म्हणजे काय, तर डिजिटची संख्या काढायची, DIGIT, डिजिटची संख्या काढायची आहे आपल्याला 1 ते 150 पर्यंतची. ओके, आता सुरुवातीला काय करून घेऊया, 1 ते 50 याच्यामध्ये 3 डिवाइड करून घेऊया. म्हणजे कसं की बाबा किती आहे, 1 ते 9 हा एक अंकी झाला. ओके, त्याच्यानंतर दुसरं काय आहे, हा UPSC CSAT 2017 ला क्वेश्चन विचारला आलेला आहे. आता 10 ते 99, ओके, आणि 100 ते 150, ठीक आहे. हे किती आहे, 1, म्हणजे 1 ते एका पेज वरती 1 ते 9 मध्ये 9 आहे, 10 ते 99 मध्ये किती आहे, 90 आहे. ओके, आणि 100 ते 150 मध्ये 50 प्लस हा 100 मधला 1 म्हणजे 51, बरोबर ना. तर आता याला मल्टिपल करायचं 1 2 3, कारण हा एक अंकी आहे, हा 2 अंकी आहे आणि 3 अंकी आहे. म्हणजे 9 1 9, 9 2 18 आणि हा वरचा 0 आणि 5 3 153. ओके, बरोबर ना. अशा प्रकारे मित्रांनो हे आपण डिवाइड करून घेतलेलं आहे त्याचं, म्हणजे एक पेजचं हे, 2 पेजचं हे आणि 3 पेजचं, कारण इथे 1 ते 150 दिलेलं आहे म्हणून आपण 3 प्रकारात डिवाइड करून घेतलं, 1 2 आणि हे 3. ठीक आहे, आता याचं सिंपल काय करायचे आपल्याला, बेरीज करायची आहे. आता मोठी अंक सुरुवातीला ज्या लिहूया, 153 प्लस 180 प्लस 9. ओके, 9 10 11 1200 ला 2चा हातचा आला 1, 8 आणि 5 13 आणि 1 1404चा हातचा आला 1 आणि 1 2 आणि 1 3, 342 आहे का आपल्या ऑप्शन मध्ये? 342, 262, 342, 360 आणि 450, म्हणजे ऑप्शन क्रमांक सेकंड 2 नंबरचा 342. तर त्यांचं उत्तर काय येईल आपल्याला, एकूण अंकाची संख्या किती, तर 342 एकूण अंकाची संख्या, ऑप्शन नंबर 2 आपला आहे. कसं काढलं, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजलं असेल. तर तात्याराव आता वळूया पुढच्या प्रश्नाकडे. ओके, चल तात्या, आता तुझ्यासाठी चौथा प्रश्न घेऊन आलेलो आहे मी. काय आहे, 1 ते 100 संख्याची बेरीज किती? हा पोलीस भरतीवर प्रश्न, बुलढाणा Police Bharti 2023 मध्ये एकदम सोपा आणि साधा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन आहेत 5500, 50 50, 5005 आणि 5000 ओनली. सिंपल क्वेश्चन आहे, ट्रिकने काढायचा आहे आपल्याला. म्हणजे त्यांनी काय दिलेलं आहे सिंपल की बाबांनो 1 plus 2 plus 3 plus 4 plus dash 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 99 plus 100 Is equal to किती? म्हणजे 1 ते 100 संख्यांची बेरीज संख्या 1 2 3 प्लस असं प्लस प्लस करीत जायचं. किती आहे? तर काय आहे आपल्या ट्रिकनुसार की बाबांनो मित्रांनो, इथं 100 प्लस 101 डिवाइड बाय 2 करून घ्यायचं. सॉरी, 100 इंटू 101, कारण आपण माग टेबल पण तुम्हाला एक्सप्लेन केलेला होता, नसेल तर तुम्ही मागच्या लेसन मध्ये पाहू शकता. किती आलं? 10 100 आलं याचं उत्तर, 10 100 बरोबर आहे. 10 100 डिवाइड बाय 2 करायचं आहे. आता 10,000 एकक दशक शतक हजार 10,000, 10,100, 10,000चे अर्धे किती? 5, 5,000 आणि 100चे अर्धे 50, म्हणजे उत्तर किती आलं? 50 50, म्हणजे 5050 याचं आपलं उत्तर येईल. याने डिवाइड पण तुम्ही करू शकता, 50 50 उत्तर तुमचं आलं. ठीक आहे, सिंपल आणि सोप्या साध्या ट्रिक आहेत ज्या तुमच्या Police Bharti, सरळ सेवा, MPSC, राज्यसेवा, कुठली एक्झाम असू द्या, महानगरपालिकेची एक्झाम असू द्या, क्लास 1 गट कुठली कुठली वन कुठली एक्झाम असू द्या, नो इश्यू. आपण रोज 4-5 प्रश्नांचा मिक्स प्रश्नांचा सराव करून घेणार आहात. तात्या म्हणून लक्ष दे, फक्त अभ्यासावर लक्ष दे. करिअर सेट करायचंय ना, करावाच लागेल. तात्या काही मेळ लागणार, मेळ लागणार पण नाही, पण मी आहे तुला मेळ लावून द्यायला. मेळ लागणार नाही पण मी आहे. हे असा रोज मिक्स सराव करून घेणार तुझा आणि तुला 100% परिपूर्ण करणार. तर चला तात्याराव, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक वर, नेक्स्ट लेसन वरती, नवीन प्रश्नांच्या सरावासोबत, नवीन अभ्यासासोबत. तोपर्यंत तुझ्या भविष्यासाठी, अभ्यासासाठी बेस्ट ऑफ लक. जय हिंद, बाय बाय.